नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहरातील वाहतुकीची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. शहराचे हृदयस्थान मानल्या जाणाऱ्या राजकमल चौक येथे गर्दीच्या वेळेस अक्षरशः वाहनाची समुद्र लाट उसळते. या चौकातून मालटेकडीकडे जाणारा महत्वाचा मार्ग म्हणजे रेल्वे उड्डाण पूल. मात्र हा पूल गेल्या 6 महिन्यापासून वाहतुकीसाठी बंद आहे आणि त्यामुळे संपूर्ण शहराचा श्वासच जणू कोंडला आहे. हा पूल 1968 साली बांधण्यात आला होता. उद्घाटनाच्या आधीच ऑगस्ट 1968 मध्ये अमरावतीत कृषी विद्यापीठाच्या आंदोलनाने जोर धरला होता. उद्घाटन न करताच पोलिसांनी आंदोलन काळात गस्तीसाठी पूल वापरला आणि तो आजपर्यंत बिना उद्घाटनाचा पूल म्हणून ओळखला जातो. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे ब्रिटिश काळात बांधलेली अनेक पूल 100 वर्षानंतरही सक्षम आहेत. मग हा पूल 57 वर्षातच कमकुवत कसा झाला? देखभाल कोणी केली नाही का? सार्वजनिक बांधकाम विभाग या प्रश्नावर मौन का बाळगून आहे? सध्या राजकमल चौकात केवळ 3 बाजूंनी वाहतूक सुरू आहे. एक बाजू पूर्णपणे बंद असल्याने जयस्तंभ चौक कडील रस्त्यावर प्रचंड वाहनाची कोंडी होत आहे. रस्ते आधीच अरुंद, त्यात रस्त्यावर उभी असलेली वाहने, ज्येष्ठ नागरिकांना तर वाहन चालवणेही कठीण चालले आहे. ही परिस्थिती भविष्यात मोठ्या अपघाताचे निमंत्रण देणारी आहे. प्रशासनाला एखाद्या दुर्घटनेची वाट पाहायची आहे का? काम थंड बस्त्यात का? 6 महिने उलटून गेले तरी पुलाच्या कामाला हात सुद्धा लागलेला नाही. डागडुगी करून हलकी व मध्यम वाहने तरी सुरू करता आली असती, पण त्यासाठी कुणी पुढाकार घेतलेला नाही. स्थानिक प्रश्नावर राजकारण करणारे नेते या महत्वाच्या विषयावर मात्र शांत का आहे? अमरावतीकरांचा रोजचा त्रास त्यांना दिसत नाही का? हा प्रश्न जनतेच्या मनात घर करून बसला आहे. रेल्वे उड्डाणपूल हा केवळ कॉन्क्रीटचा ढाचा नाही, तर अमरावतीच्या वाहतुकीचा कणा आहे. सर्व पक्षीय नेत्यांनी एका टेबलावर बसून तातडीने निर्णय घ्यायला हवा. राजकारण बाजूला ठेवून अमरावतीकरांचा कोंडलेला श्वास मोकळा करणे हीच खरी लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे. आज अमरावतीकर एकच प्रश्न विचारत आहे, रेल्वे उड्डाण पुलाचे काम नेमके कधी सुरू होणार आणि शहराला वाहतुकीच्या कोंडीतून मुक्ती कधी मिळणार? तेव्हा मित्रांनो, आपल्याला या प्रकरणावर का वाटते, आपल्या मनात काय काय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि लोकप्रतिनिधी एकत्र येऊन अमरावतीकरांचा जो श्वास थांबलेला आहे त्याकरिता प्रयत्न करतील का? आपल्याला वाटते का पुढाकार घेतील का? हे आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.